खुशहाल हो गया ये जीवन, मस्ती में झूमे है सबके मन.
सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. tembhu योजनेच्या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन व भव्य शेतकरी मेळावा. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
झूम झूम के पायल ध्वनि से बूंदे बरसी है, घूम घूम के मेघा आए बूंदे बरसी है.
माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री शंभूराजजी देसाई, राज्य उत्पादन शुल्क मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री उदयजी सामंत, उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, sangli जिल्हा. मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता. स्थळ महात्मा गांधी विद्या मंदिर, विटा येथे संपन्न होणाऱ्या या शेतकरी मेळाव्यास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे अशी नम्र विनंती.
झूम झूम के पायल ध्वनि से बूंदे बरसी है, घूम घूम के मेघा आए बूंदे बरसी है, बादल को चीर बरसा.